नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
रुकडीत अल्पवयीन मुलीवर अत्याचार. नात्याने चुलत बहीण असणाऱ्या चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर सतरा वर्षीय अल्पवयीन मुलानं दोन वेळा लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली असून संशयित आरोपी अल्पवयीन असल्यानं कोर्टानं त्याला बालसुधारगृहात पाठवण्यात आलं आहे. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं पीडित अल्पवयीन मुलगी आई वडिलांच्या सोबत राहते. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये पीडित मुलीचे आई वडील कामावर गेले असताना नात्यानं चुलत भाऊ असणारा सतरा वर्षीय अल्पवयीन मुलानं दुपारी दोन वाजता घरात घुसून जबरदस्तीनं अल्पवयीन मुलीवर अत्या अत्याचार केला. वाच्यता केल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर एकोणीस मार्च रोजी पीडित मुलीचे आईवडील कामावर गेल्यानंतर दुपारी दोनच्या सुमारास पुन्हा त्याने घरात घुसून अत्याचार केला. ही घटना तिनं आईवडील कामावरून आल्यानंतर सांगितली. आईवडिलांनी पीडित मुलीसह हातकणंगले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी संशयित अल्पवयीन आरोपीस कोर्टात हजर केलं असता कोर्टानं त्याला बालसुधारगृहात पाठवलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.